Nashik Mahanagarpalika saral seva bharti प्रक्रिया अखेर जाहिरात जी आहे अधिकृत वेबसाईटवर विस्तारित जाहिरात हे उपलब्ध झाली आहे. या विस्तारित जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता, त्याचबरोबर परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम इत्यादीबाबत विस्तारित माहिती देण्यात आली आहे. डायरेक्टली डिटेलमध्ये जी जाहिरात आहे विस्तारित जाहिरात ही पाहूयात. नाशिक महानगरपालिका नाशिक अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया अभियांत्रिकी संवर्गातील आस्थापनेवरील गट क संवर्गाची ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज टी सी एसमार्फत लिंक ॲक्टिवेट करण्यात आली आहे आणि त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. तर यामध्ये कोणकोणती पदे आहेत पाहू शकता. सहाय्यक अभियंता विद्युतसाठी यामध्ये वर्ग क संवर्ग, वेतन श्रेणी आहे एस पंधरा, एस चौदा आणि एस दहा. यामध्ये एकूण पदसंख्या सहाय्यक अभियंता विद्युतसाठी तीन, सहाय्यक अभियंता स्थापत्यसाठी पंधरा, त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठीचे एकूण चार, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी एकूण सात, कनिष्ठ अभियंता स्थापत्य साठीच्या शेहेचाळीस, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी नऊ, कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठी तीन आहेत, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीच्या चोवीस आणि त्याचबरोबर सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी तीन इत्यादी जागा आहेत. यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी एक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा हा वेळ देण्यात आला आहे. परीक्षा शुल्क एक हजार रुपये खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग नऊशे रुपये परीक्षा शुल्क आहे. या अंतर्गत पाहू शकता संपूर्ण जे विस्तारित जाहिरात आहे प्रत्येक प्रवर्गानिहाय प्रत्येक पदासाठीच्या प्रवर्गनिहाय एकूण किती जागा आहेत याच्या आकडेवारी हे जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये चेक करू शकता पदनाम जो आहे सहाय्यक अभियंता विद्युत गट क संवर्गाची वेतन श्रेणी एस पंधरा एक्केचाळीस आठशे ते तेरा दोनशे. यामध्ये प्रवर्गनिहाय ज्या रिक्त जागा आहेत याची माहिती एकूण तीन जागांसाठीची. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठीची प्रवर्गनिहाय सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण, समांतर आरक्षण निहाय ज्या जागा आहेत याची माहिती त्याचबरोबर पाहू शकता समोरच शैक्षणिक पात्रता प्रत्येक पदासाठीची दर्शवण्यात आली आहे. तर आपण पहिल्यांदा शैक्षणिक पात्रता प्रत्येक पदासाठीची हे चेक करूयात. समोरचं जे पहिलं पद आहे आपण पाहतोय यामध्ये कनिष्ठ सहाय्यक अभियंता विद्युत या पदासाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेतील पदवी आवश्यक आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खासगी संस्था येथे पाच वर्ष काम केल्याचा अनुभव हा आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा असणं आवश्यक आहे.
दुसरं पद आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य गट क वेतन श्रेणी. या पदासाठी शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था येथे किमान तीन वर्ष काम केल्याचा स्थापत्य अभियांत्रिकी कामाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदासाठी जी दुसरी अट टाकण्यात आली आहे शैक्षणिक पात्रता ही जाचक अशा पद्धतीची आहे. लवकरच याबाबत पाहू शकता जर विरोध झाला तर ही अट काढून टाकण्यात येऊ शकते. मात्र सध्या तरी ही अट यामध्ये टाकण्यात आली आहे की कामाचा अनुभव तीन ते पाच वर्षाचा अनुभव जो आहे हा यामध्ये आवश्यक आहे. तिसरं पद पाहूयात पुढचं, सहाय्यक अभियंता यांत्रिकी गट क संवर्ग. या पदासाठीची शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था येथे तीन वर्षाचा काम यांत्रिकी काम केल्याचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता विद्युत गट क संवर्ग. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी, त्याच्यानंतरनं पाच वर्षाचा काम केल्याचा विद्युत अभियांत्रिकी कामाचा अनुभव आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचं पद जे आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क संवर्ग. या पदासाठीची पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये काम केल्याचा तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी सेम पात्रता आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी शाखेची पदवी, त्याच्यानंतर तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर जो अनुभवाची पट पात्रता जी टाकण्यात आली आहे अट ही पाहू शकता नको होती, कारण पाहू शकता सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे, यामध्ये सगळ्या उमेदवारांना स्थान मिळालं पाहिजे. मात्र इथे टाकण्यात आलं आहे की अनुभव जो आहे हा आवश्यक आहे तीन ते पाच वर्षाचा, तर ही अट रद्द करावी अशा पद्धतीने विरोध झाला कदाचित ही अट रद्द केली जाऊ शकते. कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठी यामध्ये सेम शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाचे एम ई हायवे इंजिनिअरिंग किंवा एम टेक ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग आणि यामध्ये तीन वर्ष अनुभव जो आहे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क संवर्ग या याच्यासाठी सुद्धा पाहू शकता सेम पद्धतीने मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, तीन वर्षाचं काम केल्याचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान हे असणं आवश्यक आहे. सगळ्या पदासाठी याच पद्धतीने शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. सर्वसाधारण सूचना तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर इतर वयाची पात्रता, त्याचबरोबर परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल याबाबत सुद्धा माहिती ही देण्यात आली आहे. तर या ठिकाणी चेक करू शकता वयोमर्यादा जी आहे शिथिलता यामध्ये अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान वयाची पात्रता ही आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाच वर्षाची सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाची सूट ही देण्यात आलेली आहे.
तर या पद्धतीने वयाची पात्रता ही नमूद करण्यात आलेली आहे. आता यानंतर पाहू शकता संपूर्ण वयाची पात्रता अठरा ते अडतीस, त्याच्यानंतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत. त्याच्यानंतर पाहू शकता टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि या कारणामुळे परीक्षेसाठीचा सिलेबससुद्धा यामध्ये नमूद करण्यात आला आहे. नॉर्मलायझेशनसुद्धा या भरती परीक्षेमध्ये घेतलं जाईल आणि नॉर्मलायझेशनबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यासाठीची सुरुवात होत आहे आणि त्यासाठी अर्ज करण्यासाठीची लिंक लवकरच उपलब्ध करून दिली जाईल. तर या सगळ्या अपडेट आपण लवकरच अपडेट जे आहे देणार आहोत अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध झाल्यानंतर. तर नाशिक महानगरपालिका पदभरती संदर्भातल्या अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.